कालरात्री हे दुर्गेचे सातवे रौद्र रूप. कालरात्री म्हणजे काळाचा मृत्यू, अज्ञानाचा अंधार दूर करणारी आणि परमचैतन्य जागृत करणारी. ह्या देवीची प्रतिमा अतिशय विशाल. उजव्या भुजांमध्ये शूल, खड्ग, शक्तायुध, चक्र, बाण व गदा. तसंच डाव्या भुजामध्ये पाश, अंकुश, शंखा, घंटा, परशु व ढाल अशी 12 भुजा असणारी ही कालरात्री देवी कालरात्री.